आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया स्तोत्र या शब्दाचा अर्थ काय आहे, स्तोत्र कसे म्हणावे, त्याचे काही नियम आहेत का, आपण जे स्तोत्र म्हणत आहोत त्यातून काय साध्य करायचे आहे. बऱ्याच वेळा अनेक वर्षे स्तोत्र किंवा स्तोत्रे म्हणून देखील त्याचा परिणाम का होत नाही, जाणून घेऊया ह्या व्हिडिओत. स्तुती या शब्दापासून स्तोत्र हा शब्द तयार झालेला आहे, ज्यात अथपासून इतिपर्यंत भगवंताचे रूप, गुण, लीला, यश, कीर्ती यांचे वर्णन असते, गुणगान असते, त्यास स्तोत्र असे म्हणतात. स्तोत्रांचा समग्र विचार केला तर आज एक दोन नव्हे, हजारो नव्हे, तर लाखो स्तोत्र अनेक देवदेवतांचे उपलब्ध आहे. ऋग्वेदात स्तोत्रास सुक्त असा शब्द वापरलेला असून पूर्ण ऋग्वेदातच असंख्य सुक्ते आहेत. पण ही सारी स्तोत्रे सुक्ते प्रचलित आहेत का? नाही, कारण ती त्याच कारणासाठी प्रसिद्ध असतात. काही स्तोत्रे संस्कृतमध्ये असल्याने उच्चारणास कठीण असतात. एकेका देवदेवतेची देखील शेकडो स्तोत्रे उपलब्ध आहेत. आपण कोणत्या देवाची भक्ती करीत आहोत त्या देवदेवतेची देखील अनेक स्तोत्रे असणारच. त्यातून आपणास कोणते आवडते ते निवडावे. भगवंतावर केवळ विश्वास असून उपयोग नाही, श्रद्धा, प्रेम, भाव असायला हवे. स्तोत्र देखील दृढ श्रद्धेने म्हणायला हवे. स्तोत्रात सर्वप्रथम श्री गणेशाय नमः असे असते. त्यानंतर स्तोत्राची मुख्य देवता, तिचे रूप, गुण यांचे वर्णन असते. काही स्तोत्रांच्या शेवटी ते स्तोत्र किती वेळा म्हणावे ते देखील दिलेले असते. शेवटी ते स्तोत्र म्हटल्याने काय लाभ प्राप्त होतात त्याची फलश्रुती दिलेली असते व शेवटी स्तोत्र रचयिताचे नाव असते. काही स्तोत्रे ही भगवंतास अभिषेक करताना देखील म्हटली जातात, जसे की श्री सूक्त, श्री गणपती अथर्व शीर्ष, श्री शिवमहिम्न इत्यादी. अभिषेक करताना ती 1, 3, 5, 7, 11, 21 तर काही वेळा 108 वेळा देखील म्हणतात, 1000 वेळा देखील म्हणतात. त्यास सहस्रावर्तन असे म्हणतात. पण ते पूर्ण करण्यासाठी पुरोहितांची आवश्यकता भासतेच. काही स्तोत्रांमध्ये फक्त भगवंताच्या नामांची नामावली असते, त्यास सहस्रनामावली असे देखील म्हणतात. स्तोत्र स्वरूपात असेल तर श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्र प्रसिद्धच आहे. स्तोत्र किती लहान असावे किंवा मोठे असावे यासाठी काही नियम नाही. 2-4 श्लोकांपासून करुणाष्टके, श्री हनुमान चालिसा, श्री गजानन बावन्नी, श्री दत्त बावन्नी देखील प्रसिद्ध आहे. याहीपेक्षा मोठे स्तोत्रे अध्याय स्वरूपात असतात.
स्तोत्रांमध्ये देखील तीन गुण असतातच, सत्व, रज, तम. सात्विक स्तोत्रात फक्त भगवंताची स्तुती असते. स्तोत्रांची फलश्रुती फक्त भगवंताची कृपा असते. त्यात सांसारिक कामना काहीही नसते. अशी स्तोत्रे सात्विक स्तोत्रे असतात. जी स्तोत्रे म्हटल्याने त्याची फलश्रुती सांसारिक कामनांची पूर्ती असते. विवाह होण्यासाठी, परीक्षेत यश प्राप्त होण्यासाठी ते स्तोत्र रजोगुणी स्तोत्रे असतात. तर काही स्तोत्रांमध्ये जारण, मारण, वशीकरण, उच्चाटन याविषयी मंत्र, श्लोक असतात. ही तामसी स्तोत्रे होत. सामान्य सांसारिक भक्त सत्वगुणी व रजोगुणी स्तोत्रेच निवडतात व म्हणतात. स्तोत्रे ही सकाळी स्नानादी कर्मे आटोपली की म्हणावीत, संध्याकाळी हातपाय धुवून नंतर देवाजवळ म्हणावीत. स्तोत्रे म्हटल्याने आपले मन, अंतःकरण, चित्त सारे काही शुद्ध होतात. घरातील वातावरण आनंदी व प्रसन्न होते. काही वेळा काही व्यक्तींच्या मनात सहज शंका निर्माण होते. आम्ही तर 2-3 वर्षापासून किंवा त्याहीपेक्षा आधीपासून स्तोत्र म्हणत आहोत, पण अपेक्षित लाभ प्राप्त झालाच नाही. त्यांचेही म्हणणे जर का बरोबर असेल असे मानले तर असे का होते? त्याचीही काही कारणे असणारच. सर्वात प्रथम तर हा विचार करावा की मागील 2-3 वर्षात अशा कितीतरी चांगल्या गोष्टी झाल्यात, कार्य झालीत, ती कार्य होणे कठीण होते, ती सुलभतेने पार पडलीत. मग ही त्या स्तोत्रांची फलश्रुती नाही का? हीच भगवंताची कृपा आहे. स्तोत्राचा प्रभाव व त्वरित फलदायी होण्यासाठी शुद्ध उच्चारण आवश्यक असते, नाहीतर अर्थ बदलतो. जसे की नदी नंदी, आबा आंबा, केवळ अनुस्वाराने किती मोठा बदल होतो. स्तोत्र म्हणताना मन एकाग्र असायला हवे. संस्कृतमध्ये असेल तर तज्ज्ञ व्यक्ती किंवा ब्राह्मण, पुरोहित यांच्याकडे आधी शिकून घ्यावेत, त्यांना म्हणून दाखवावेत. देवांची भाषा संस्कृत आहे व पूर्वी भारतात संस्कृत भाषेचेच प्रभुत्व होते, त्यामुळे पुरातन स्तोत्रे संस्कृतमध्येच आहेत. त्यांचे रचयिता ऋषीमुनी आहेत. त्यानंतर अनेक भाषा निर्माण झाल्यात. त्या कालावधीत अनेक साधू संत देखील होऊन गेले. त्यांनी त्या स्थानिक भाषांमध्ये स्तोत्रांची रचना केली व संस्कृतमधील स्तोत्रे सर्वांसाठी स्थानिक भाषेत निर्माण केली. ओवीबद्ध, श्लोकबद्ध अनेक स्तोत्रे आहेत जी सहजतेने सर्वांना म्हणता येतात. त्यातून एखादं स्तोत्र निवडावे व नित्य नियमित म्हणावे, म्हणजे फल प्राप्त होणारच. जीवनात संस्कार संपन्न होण्यासाठी स्तोत्रे, प्रार्थना म्हटलीच पाहिजे व ज्या देवाने आपल्याला जीवन दिले आहे त्याबाबत कृतज्ञता म्हणून त्याचा आदर, भक्ती करायलाच हवे. आध्यात्मिक ज्ञानाने संस्कार संपन्न होता येते, सांसारिक ज्ञानाने विद्वान होता येते. पण दोघांचाही योग्य रीतीने अभ्यास केला किंवा आपल्या मुलांकडून, मुलींकडून करून घेतला तर ते विद्वान तर होतीलच, पण संस्कार संपन्न देखील होतील. असे केले की स्तोत्रांचे फल तर प्राप्त होणारच.
या जगात भगवंताकडे काहीतरी मागणारे भक्त लाखो आहेत, पण भगवंताकडे फक्त तूच हवा असे मागणारे भक्त लाखात एक असतात. म्हणून आपणही दिवसातून एक वेळा तरी भगवंतासाठी स्तोत्र म्हणावे व भगवंतास प्रार्थना करावी, हे भगवंता, मला फक्त तूच हवा आहेस, माझ्या मनात तुझ्याविषयी भक्ती प्रेम निरंतर अखंड राहू दे. भगवंताने आधीच न मागता खूप काही दिलेले आहे. अशा प्रार्थनेने न मागता देखील भगवंत आपणास भरभरून देईल. हीच स्तोत्रांची श्रेष्ठता आहे. एकदाच म्हणा, पण दृढ श्रद्धेने मन लावून शुद्ध उच्चारणासहित अखंडपणे रोज म्हणायला हवे इतकेच. आजचा हा व्हिडिओ येथेच समाप्त करतो. आपणास आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.